देवंग्रा येथील कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात मोठा पक्षप्रवेश. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज 24 महाराष्ट्र. चाकूर तालुक्यातील देवंग्रा गावातील असंख्य कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश सोहळा शिरूर ताजबंद येथील राज्याचे सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील यांच्या इंद्रायणी निवासस्थानी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी तालुक्यातील प्रतिष्ठित नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याला राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव काळे, सरपंच नामदेव शिंगडे, तालुका सरचिटणीस नाना जाधव, भाऊराव तात्या नरवाडे, वसंत आडे, संदीप शेट्टे तसेच ॲडव्होकेट गंभीरे साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. सोसायटीचे चेअरमन नामदेव नरवाडे, माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य मारुती भुत्ते, चंद्रकांत नरवाडे, संग्राम नरवाडे, शिवाजी वाघमारे, अशोक तांदळे, ज्ञानोबा नरवाडे, विठ्ठल नाना नरवाडे, नरसिंग गुरुजी नरवाडे, माधव नरवाडे, बळीराम नरवाडे, ब्रह्मदेव नरवाडे, जनार्दन नरवाडे, किशोर नरवाडे, संतोष नरवाडे, गिरीधर नरवाडे, गोविंद अण्णा पारवे, नामदेव जाधव, गोविंद शिंदे, शिवाप्पा काळे, शेषराव मामा मलिंदे, विजयकुमार गादेवार, सुहास जाधव, राजू जाधव, व्यंकटराव जाधव, शिवाजी चव्हाण, बालाजी बामनकर आणि मनोज करवंदे यांनी एकजुटीने राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात पक्षप्रवेश केलाय. या प्रवेशानंतर सुगाव पंचायत समिती गणातून उमेदवारीची मागणी करण्यात आली असून स्थानिक पातळीवर मोठी राजकीय चळवळ सुरू झाल्याचे पाहायला मिळत आहे. हा पक्षप्रवेश सोहळा म्हणजेच देवंग्रा गावच्या राजकारणातला नवा अध्याय ठरत आहे. अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर असलेला विश्वास पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. न्यूज 24 महाराष्ट्रासाठी सतीश चंदे, लातूर.